नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत तसेच परभणी या ठिकाणच्या पावत्या आलेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज नऊ मे दोन हजार चोवीस रोजीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. मानवत येथे आज सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे तीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणीच बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे वीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती आलेली बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज नऊ मे दोन हजार चोवीस रोजी फरदड कापसाला पाच हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा परभणी या ठिकाणीच आज परभणी येथे रेंटच किंवा सुपर क्वालिटी कापूसला सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे.